veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
विश्वशांतीसाठी बुद्धाच्या विचाराची गरज-गजानन भेंडे. सगळीकडे अराजकता माजत आहे. सर्व कुशल गोष्टीचा नायनाट करण्यासाठी व विश्वशांतीसाठी बुद्धांच्या विचाराची गरज आहे, असं मत सामाजिक कार्यकर्ते गजानन भेंडे यांनी अंजनसिंगी येथे आयोजित सामनेर व अनागारिका धम्म प्रशिक्षण शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्षपदावरून बोलताना मांडलं. या शिबिराचे उद्घाटक प्रवीण हेंडवे यांनीही आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बुद्धधम्म वंदना व प्रतिमेच्या पूजन आणि सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गजानन भेंडे, उद्घाटक प्रवीण हेंडवे व प्रमुख अतिथी म्हणून दीपक इंगळे, इंदुताई न नारनवरे, अभियानाचे प्रमुख जगदीश शिंदे, रुपालीताई गायकवाड, शिलानंद झांबरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व शिबिरार्थींना भंते धम्मसेन, भंते धम्मतीस, भंते राहुल यांनी धम्मदीक्षा सोहळा पार पडला व सर्व विद्यार्थ्यांना दीक्षा दिली. तसेच दहा शील व मौन पाडण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केलं. या शिबिरामध्ये मैत्री भावना, शाळा येताना म्हणून कार्यकारण भावाचा सिद्धांत, अष्टांगिक मार्ग, बुद्धाला बुद्ध कसे प्राप्त झाले, पंचशील ध्वजाची निर्मिती आदी भंतेगण प्रशिक्षण देतील. सोबतच सर्व विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा म्हणजे काय, स्पर्धा परीक्षांच्या विविध विषयांचे आकलन व्हावे याचे सुद्धा प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या शिबिराला अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर वर्धा, यवतमाळ, नागपूर या ठिकाणावर विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहे. या शिबिराची व्यवस्था ठेवण्यासाठी बंडूभाऊ आठवले, राजाभाऊ मनोहरे, पपिताताई मनोहरे, दिघाडे ताई, ज्योती मेश्राम, गजानन गवई, रविभाऊ कांबळे आदी अथक परिश्रम घेत आहेत.